दहा जून एकोणीसशे नव्याण्णव हा दिवस मला आज आठवतोय त्यावेळेस आदरणीय साहेबांनी संगमाजींनी तारिक अन्वीरांनी प्रफुल्ल पटेलांनी छगन भुजबळ साहेब मधुकर पिच्छ विजयसिंह मोहिते पाटील पदमसिंह पाटील या अनेक मान्यवर हे सगळे ज्येष्ठ नेते होते आणि यांनी सर्वांनी मिळून आपण त्यावेळेस सर्वांनी पाठिंबा दिला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्वाभिमानातनं त्या ठिकाणी स्थापना झाली तो दिवस आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादीने कधी मागे वळून बघितला नाही मित्रांनो या सव्वीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी तुम्हाला शुभेच्छा देत असताना आपल्या राज्यामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या कल्याणासाठी रक्षणासाठी नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे मौलाना आझाद महामंडळ व बोर्ड आयोगासाठी आपण करोड रुपयाचा निधी दिला जिथे जिथे अल्पसंख्याक अन्याय होतो तिथं आपण त्या समाजाच्या पाठीशी उभा राहतो चार दिवसापूर्वी माझ्याकडे एक शिष्टमंडळ नवाब मलिक साहेब सना मलिक नजीब मुल्ला अशा अनेक मान्यवरांनी समाजाच्या शिष्टमंडळांनी आणलं आणि ते आल्यानंतर मी ताबडतोब महाराष्ट्रा करता आणि मुंबई करता सीपीला आणि तिथल्या आयुक्तांना फोन करून त्या समस्या सोडवण्याला सांगितलं त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी संघटनांनी सहा महिन्यापूर्वी अशांतता पसरवण्याचा प्रयत्न केला त्यावेळी सुद्धा असिफ शेख आणि काही सहकारी आले समाजाच्या पदाधिकाऱ्यांना त्याच्यातनं आपण धीर दिला डीजीपी सीपी यांना फोन करून मीरा भाईंदर मध्ये कायदा सुव्यवस्था व शांतता अबाधित राखण्याच्या सूचना आपण दिल्या सांगायचं तात्पर्य आपण फक्त बोलत नाही आपण ती कृती देखील देखी वेळोवेळी ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस ती करून दाखवतो ही पण गोष्ट आपण शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम या निमित्तानं केलं पाहिजे अशा प्रकारची आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती मी आपल्याला सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं करेन